स्तोत्रसंहिता 120. कपटापासून मुक्त होण्यासाठी प्रार्थना. आरोहण स्तोत्र. 1. मी संकटात असता परमेश्वराचा धावा केला आणि त्याने माझे ऐकले. 2. हे परमेश्वरा, लबाडी करणाऱ्या ओठापासून व कपटी जिभेपासून माझा जीव सोडव. 3. हे कपटी जिभे, तुला काय दिले जाईल? तुला आणखी काय मिळणार? 4. वीरांचे तीक्ष्ण बाण आणि रतमाच्या लाकडाचे निखारे. 5. हाय हाय, मी मेशेखात मुक्काम करतो, केदाराच्या डेऱ्यांजवळ राहतो. 6. शांततेचा द्वेष करणाऱ्यांजवळ माझा जीव बराच काळ राहिला आहे. 7. मी शांतताप्रिय आहे, तरी मी बोलतो तेव्हा ते लढाईस प्रवृत्त होतात. स्तोत्रसंहिता 121. परमेश्वर तुझा रक्षक आहे. आरोहण स्तोत्र. 1. मी आपली दृष्टी पर्वतांकडे लावतो, मला सहाय्य कोठून येईल? 2. आकाशाचा व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य येते. 3. तो तुझा पाय कदापि ढळू देत नाही, तुझ्या रक्षकाला झोप लागत नाही. 4. पहा, इस्राएलाच्या रक्षकाला झोप लागत नाही व तो डुलकीही घेत नाही. 5. परमेश्वर तुझा रक्षक आहे, परमेश्वर तुझ्या उजव्या हाताला तुला सावली आहे. 6. दिवसा सूर्याची व रात्री चंद्राची तुला बाधा होणार नाही. 7. परमेश्वर सर्व अनिष्टांपासून तुझे रक्षण करील, तुझ्या जीवाचे रक्षण करील. 8. परमेश्वर तुझे येणेजाणे येथून पुढे सर्वकाळ सुरक्षित करील.